श्री स्वामी समर्थ. आता लवकरच गुरुपौर्णिमा येणार आहे. दहा जुलै दोन हजार पंचवीस गुरुवारी गुरुपौर्णिमा आहे. खूप महत्त्वाचा दिवस आहे, कारण की गुरुवारही आहे आणि गुरुपौर्णिमाही. आपल्या गुरुविषयी आपली कृतज्ञता व्यक्त करण्याचा विशेष दिवस आहे. आपण या व्हिडिओत बघणार आहोत की गुरुपौर्णिमा कशी साजरी करावी आणि स्वामींना आपलं गुरुपद कसे द्यावे, गुरुपद देताना कोणता मंत्र म्हणावा, याविषयी सर्व माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपले नित्यकर्म उरकून घराचीही साफसफाई करून उंबरठ्याला हळदीचे लेपन करायचे आहे. नंतर एका ताम्हणात स्वामींची मूर्ती घेऊन मूर्तीवर पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करण्याआधी सर्वप्रथम आपल्याला स्वामी स्तवन म्हणायचे आहे. ते झाल्यानंतरच अभिषेकला सुरुवात करायची आहे. अभिषेक करताना प्रथम तर गणपती अथर्व शीर्ष, नंतर सोळा वेळा पुरुषसूक्त, सोळा वेळा म्हणायचं नसेल तर एक वेळा तरी पुरुषसूक्त म्हणायचे आहे. त्यानंतर एक वेळा स्त्रीसूक्त आणि त्यानंतर एक वेळा पवमान सूक्त जे नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे, आणि त्यानंतर एक वेळा रामरक्षा स्तोत्र म्हणायचे आहे. यामधील फलश्रुती म्हणायची गरज नाही. त्यानंतर मूर्तीला स्वच्छ कपड्याने पुसून स्वामींना आसनावर ठेवा आणि त्यानंतर तुमच्याकडे हिना अत्तर असेल स्वामींना हिना अत्तर लावा. स्वामींना केशर चंदनाचा टीका लावा, अक्षता व्हा, पिवळी फुले किंवा किंवा चाफाचे फूल असेल तर ते व्हा. जर वस्त्र असेल तर स्वामींना वस्त्र परिधान करा, छान डेकोरेशन करा. त्यानंतर गणपती आणि स्वामींची आरती करा. स्वामींना नैवेद्य द्या. नैवेद्यात पुरणपोळी, शिरा, भजे, बेसनाचे लाडू, खीर, फळे किंवा खडी साखरही देऊ शकतात. आता प्रश्न येतो की आम्ही स्वामींना गुरुपद कसे द्यावे? तर लक्षात घ्या, गुरु करणे म्हणजे कोणता धागा बांधला किंवा पूजा हवन केले म्हणजे गुरुपद दिले असे होत नाही. गुरु भेटतात ते म्हणजे आपल्या मनापासून आपण किती अंतःकरणाने स्वामींना आपले मानले आहे, त्यांच्यावर आपला किती विश्वास आहे, आपली किती इच्छा पूर्ण होईल किंवा या इच्छा पूर्ण झाल्या म्हणजे गुरु भेटले असे नाही. आपल्याला गुरु करायचा नसतो, आपल्याला त्यांचे शिष्य व्हायचे आहे. ज्या शिष्याला असे माहीत आहे की माझी इच्छा आहे पेक्षा स्वामींची काय इच्छा आहे, जे स्वामी करतील तेच आपल्यासाठी सर्वस्व योग्य आहे, तो खरा शिष्य आहे. आपल्याला तो शिष्य व्हायचे आहे. म्हणून स्वामींना गुरुपद देताना आपला अंतःकरण स्वच्छ आणि स्वामींवर पूर्ण विश्वास राहिला पाहिजे. स्वामींना गुरुपद देताना सर्वप्रथम स्वामींचा फोटो किंवा मूर्तीसमोर बसून हातात नारळ आणि त्यावर एक गुलाबाचे फूल ठेवा. नारळाचा शेंडा महाराजांच्या समोर येणार तसे ठेवायचे आहे. आणि त्यानंतर महाराजांना म्हणायचे आहे, आजपासून ते ते येत्या गुरुपौर्णिमेपर्यंत माझे आई, वडील, बंधू, सखा, सर्वस्व काही तुम्ही आहात आणि हाच जन्म नाही तर येणारा कित्येक जन्मात आणि कोणत्याही जन्मात माझा तुम्ही शिष्य म्हणून स्वीकार करावा. मला तुम्ही तुमचं गुरुपद द्यावं. महाराजांचं गुरुपद घेणे म्हणजे खूप भाग्याची गोष्ट आहे. महाराजांना हेच म्हणायचे आहे की कितीही संकट दुःख आले तरी तुमची साथ मला कधीही सोडू देऊ नका आणि माझ्याकडून दररोज तुमची नित्य सेवा, नामस्मरण घडू द्या असे स्वामींना प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर ते नारळ स्वामींजवळ ठेवायचे आहे. त्यानंतर आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. त्याआधी आपला उजव्या हातात दोन पळी पाणी घ्यायचे आहे आणि त्यानंतर हा मंत्र म्हणायचा आहे. अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशनम श्री स्वामी समर्थ पादोदकम तीर्थम जठरे धारयाम्यहम शिरसा धारयाम्यहम. नंतर ते पाणी आपल्याला ग्रहण करायचे आहे आणि त्यानंतर स्वामींना मुजरा करायचा आहे. आपण हे गुरुपद आपल्या घरच्या घरी केलेले आहे, त्यामुळे जे ते नारळ होतं ते तुमच्या जवळपासच्या दत्त मंदिरात किंवा स्वामी मंदिरात किंवा केंद्रात ठेवायचे आहे आणि ते गुलाबाचे फूल आहे ते स्वामींजवळ ठेवायचे आहे. अशी साधी सोपी गुरुपौर्णिमाची सेवा आणि गुरुपौर्णिमा आपल्याला साजरी करायची आहे. चला तर व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.